शेतकरी बांधवांनो, दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिल रोजी विदर्भ, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तर कोकणात एक दोन भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस एप्रिल रोजी कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तसेच कोकणात एक दोन भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेली केळी व आंबा फळे यांची काढणी लवकरात लवकर करावी व काढणी केलेली फळे सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. जनावरांना गोठ्याची व्यवस्था करावी व दुपारच्या वेळी जनावरांना चरावयास मोकळे सोडू नये. नवीन लागवड केलेल्या फळबागांना संध्याकाळच्या वेळी गरजेनुसार पाणी द्यावं. बाष्पीभवनामुळे होणारे पाण्याचे नुकसान कमी करण्यासाठी भाजीपाला पिकात गवताचे आच्छादन करावे. तसेच फळबागात झाडांच्या बुंध्याभोवती आळ्यामध्ये गवताचं आच्छादन करावं. नवीन लागवड केलेल्या फळबागांना सावली करावी. फळबागांच्या बुंध्यावरती बोर्डो पेस्ट लावावे. जनावरांच्या शेडचे छत भाताचा पेंढा नारळाच्या सुक्या झावळानं झाकून ठेवावे व दुपारच्या वेळी शेडच्या छतावर पाणी शिंपडण्याची व्यवस्था करावी.